महायुती सरकारने महानिर्णय घेतला असून राज्यात गेल्या दोन वर्षांपासून पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती झाल्यावर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने पोलीस विभागामध्ये नोकरी भरती राबवण्यात येत आहे.
वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारी वाढीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील पोलिसांची संख्या अपुरी पडत असल्याचे दिसून येत होते. या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने राज्यातील सुरक्षा व्यवस्था उभारण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. गेल्या दोन वर्षात राज्यात पस्तीस हजार नव्या पोलिसांची भरती करण्यात आली होती. या यशस्वी प्रयत्नानंतर आता पुन्हा एकदा डिसेंबर महिन्यात नव्या पोलिसांची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. या नव्या भरतीमुळे राज्यातील पोलिसांची संख्या वाढून गुन्हेगारीवर प्रभावीपणे आळा बसवता येईल. तसेच राज्यातील तरुणांना रोजगार मिळण्याची एक उत्तम संधी निर्माण होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार गृह विभागाने या संदर्भात सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या आहेत.